कित्येक वर्षापासून मंजुरात असूनही रखडलेल्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील टिमटाळा-अंजनगाव बारी या अतिमहत्त्वाच्या रस्ता डांबरीकरणाला त्वरित सुरुवात करावी अशी मागणी पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांनी धामणगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांना निवेदनाद्वारे केली आहे. टिमटाळा हे जगप्रसिद्ध कन्याकुमारी शिल्प स्मारकाचे शिल्पकार श्रद्धेय एकनाथजी रानडे यांचे जन्मगाव असून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचे खासदार आदर्श दत्तकग्राम योजनेतील दत्तकग्राम सुद्धा आहे. मात्र शिक्षण, शेती, आरोग्य, व्यापार, बाजारपेठ, रेल्वे इत्यादींसाठी महत्त्वपूर्ण असणारा हा रस्ता दोन विधानसभा मतदारसंघादरम्यान विभागला असल्याने यांवर बऱ्याच दिवसापासून कोणाचीही कृपादृष्टी लाभलेली नाही. तब्बल एक दशकांपूर्वी तक्रारी, निवेदने, वृत्तपत्रे व प्रसिद्धी माध्यमांद्वारे निदर्शनास आणून पांदण रस्त्यांद्वारे पायवाट मोकळी करून दिली होती. मात्र त्यानंतर वारंवार तक्रारी, निवेदने, प्रसिद्धी माध्यमे, वर्तमानपत्रे एवढेच नव्हे तर केंद्रीय मंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर सुद्धा मंजुरात आलेल्या या टिमटाळा-अंजनगाव बारी रस्ता डांबरीकरणाला संबंधित प्रशासनाद्वारे दुर्लक्षितच केले गेले. एकूण तीन किलोमीटरच्या आसपास अंतर असणारा हा रस्ता बडनेरा विधानसभा मतदारसंघाच्या हद्दीत दोन किलोमीटरपर्यंत तर उर्वरित एक किलोमीटर रस्ता हा धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाच्या हद्दीत येतोय. बडनेराचे आमदार रवी राणा यांनी काही वर्षांपूर्वी आपल्या हद्दीत येणाऱ्या रस्त्याची डागडुगी करून रस्ता तात्पुरता उपलब्ध करून दिला होता. तसेच वारंवार पावसाच्या पाण्यात वाहत जाणाऱ्या दोनपैकी एक पुलाचे बांधकाम करून मार्गक्रमण करणाऱ्या वाटसरूंना दिलासा दिला होता. तर उर्वरित एका पुलाचे बांधकाम व रस्ता डांबरीकरण अद्यापही करण्यात आले नाही. लवकरच कामाला सुरुवात होईल असे आश्वासन आमदार महोदयांकडून प्रत्येक वेळी देण्यात येते. मात्र आपल्या राजकीय वारीमध्ये व्यस्त असणाऱ्या जनप्रतिनिधींना मात्र रस्ता डांबरीकरणाचे काहीच लेणंदेणं नाही असे दिसून येत आहे. इकडे धामणगाव रेल्वे विधानसभेचे आमदार प्रताप अडसड यांच्या हद्दीत येणाऱ्या एक किलोमीटरपर्यंत रस्त्यांवर पांदन रस्ता बनविल्यापासून साधा मुरुमचा एक थर सुद्धा टाकला नाही. त्यामुळे का होईना पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांनी नुकतीच आमदार प्रताप अडसड यांची भेट घेऊन रस्ता डांबरीकरणासंदर्भात यशस्वी चर्चा केली आहे व त्यांच्या हद्दीत येणाऱ्या रस्ता डांबरीकरणाचा प्रश्न निकाली काढण्यासाठी प्रत्यक्ष निवेदनही दिले. निवेदन देतेवेळी उपसरपंच माया अजय कोटांगले, विशाल मेश्राम, मनीष जाधव, प्रवीण पाटील, सतीश झाडे, मोहन वाडेकर, सतीश कोटांगले, विठ्ठल चौधरी, माजी ग्रामपंचायत सदस्य माया प्रवीण कोटांगले यांच्यासहित बऱ्याच ग्रामस्थांची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.